हे काय आहे?
दहीचा अजून एक आणलाय हा. संध्याकाळी पाहायचं परत ते फ्राय करते त्याच्यावरती
हां, हे दही, त्यानंतर हळद.
जास्त पडली नाही ना?
नाही, बरोबर आहे, 2 किलो आहे ना ते. त्यानंतर हे आलं, थोडीशी आता कोथिंबीर यावर टाकते कोलिमवर. आपल्या रेसिपी तयार झालेली आहे.
ओ तिचे हात धुवा जरा.
हे मॅरिनेट केलेलं chicken. हे घे, हे घे दादा.
दादा,
दादा दादा chicken बनव.
दादा, चिकन बनव, चिकन. चिकन नाही बनवत आहे, डाळ बनवतीये.
पाणी लागेल.
नमस्कार सगळ्यांना आणि शुभप्रभात. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे थेट आपल्या गावी ladghar dapoli इथून. तर आज आहे रविवार आणि आता वाजलेले आहेत 10:30. विशाल आणि दादा गेलेला आहे dapoli ला chicken घ्यायला. तर आज सकाळीच आले दादा, योगिता आणि आमची छोटीशी शानू. हाय कर शानू. तर आता दुपारच्या जेवणाची सोय म्हणून ते लोक chicken आणायला गेले आहेत आणि तुम्हाला मी ती चिकनची रेसिपी गावी चुलीवर बनवून दाखवणार आहे, ती नक्की बघा. आणि आता थोड्या वेळाने जेवणाला पण सुरुवात करायची आहे, त्याआधी म्हटलं थोडा वेळ आहे तर तुमच्याशी गप्पा मारून घेते आणि ब्लॉगला सुरुवात देखील केलेली आहे. कारण काल तुम्ही पाहिलं असेल, कालच आम्ही आलो सकाळी आणि त्यानंतर मग घराची साफसफाई करायची होती, त्यामध्ये पूर्ण दिवस निघून गेला. तर काल मी काही शूट केलं नाही आहे, तर म्हटलं आज शूट करते. आणि बघताय तुम्ही माझ्या घरातच उभी आहे आणि हे घराच्या समोरचं अंगण आमचं.
हॅलो.
हॅलो केलंस तू? कर सगळ्यांना हॅलो कर.
हॅलो.
हाय.
हाय.
म्याव.
मॅम.
तू म्याव बघायला आली नाही ते गावाला?
गावाला.
तू chicken खाणार ना शानू?
मी chicken खाणार.
कच्चा खाणार दाखव तू chicken कच्चा अशा खाणार. आणि मग झोपी करणार ना तू दुपारी?
हां.
गाई गाई कर.
गागी करतो मी.
हां. आणि आता योगिता आता थोडा वेळ झोपली, आराम करते, कारण आता त्यांचा पण प्रवास झाला आणि गाडीमध्ये तर माहिती आहे बसमध्ये असल्यावर झोप कोणाचीच होत नाही फारशी, त्यामुळे थोडा थोडा आराम करून घेत आहेत.
आम्ही करते.
तर चला मी तुम्हाला दाखवते थोडंफार आजूबाजूचा परिसर, म्हणजे मला देखील पुढे जेवणाची तयारीसुद्धा करायची आहे. तर चला आता घराच्या मी किचनमध्ये आले आणि घरातील मागे असं पडवी आहे आणि तिथे चूल वगैरे आहे, तर तुम्हाला दाखवते मी थोडंफार आमचं घर.
ये सानू, बघ इथे तर थोडीशी फाटी वगैरे जमा करून ठेवली आहे. इथे नळ आहे, तर आज काही नळाला पाणी आलं पण आम्हाला तेवढं पुरेसं मिळालेलं नाही आहे. तर इथे आता दादाने आणि विशालने चूल तयार केलेली आहे. इथे आमची जुनी चूल आहे बघू शकता, पण आहे ना बाहेर असल्यामुळे पावसाने वगैरे आता ती तुटून गेली आहे. तर त्यावर पातेलं ठेवलं तर ते डगमगेल, त्यासाठी आम्ही इथे ही चिऱ्यांच्या दगडांची चूल केलेली आहे. तर त्यावरती गरम पाणी करायला ठेवले आंघोळीचं. हे बघा पातेल्यात थोडीशी फाटी येत नाही, लाकडं छोटी छोटी, गावी आमच्या इथे फाटीच बोलतात कोकणात. तर जरा पुढे सरकवते. धुकटायला लागले तर जरा आता फुंकडीने फुगते आणि थोडीशी आग करते.
मी घेते याच्यासोबत.
काय कशी खेळते? धुरासोबत खेळते? कशी खेळते सानू तू धुरासोबत?
गेला.
आबो आबो दूर थांब हा, मी ते जरा आग पेटवते व्यवस्थित. डोळे धगधगायला झोंबायला लागले. जरा झाले दिसते. ही सुद्धा घराची मागची साईड आहे आणि हे किचन. सानू हाय कर.
हाय.
<laughs> इथून दिसतेस. आणि ह्या रस्ता म्हणजे गाड्या जात आहेत ना सरळ थेट beach वर, ladghar ला कर्देला हा रस्ता गेला, इथून मुरुड हरणे दाभोळ सगळीकडे हाच रस्ता गेला घराच्या समोरचा. आता 12 सव्वा बाराला आले विशाल आणि दादा chicken घेऊन, आणि मी इथे पण kolim घेतला, ताजा होता बुरुंडीतून आलेला. तर आता kolim बनवते. भात झालाय, तांदळाच्या भाकऱ्या केल्यात योगिताने, आणि आता चिकनला मॅरिनेट वगैरे करून ठेवणार आहे, ते तुम्हाला कसं ते दाखवते आणि kolim बनवते. आणि याचं काय झालं इथे, याची विशालची आवडती म्याव आहे ही. कुठे आहे ही वही?
म्याव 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 म्याव. काय आहे?
म्याव, बसलीस तू इथे?
यो. यो. माझ्याकडे ये ना. अगं.
तुझ्याकडे नाही येत ती, ऊन घेते बघ, अशी ऊन घेते है ना.
ये ना.
हे बघा, हा ओला kolim आहे jawla, मस्तपैकी एकदम ताजा होता. घरीच आलेली कोळी, तिच्याकडून घेतलं मी. 50 रुपयाचा वाटा देते करून तिने दिलाय व्यवस्थित. साफ होता त्याच्यामुळे काय साफ करायला जास्त लागलं नाही मला. आता स्वच्छ धुवून घेतलंय, आता ह्याला सुद्धा मी मॅरिनेट करणार आहे. कसं ते तुम्हाला एक एक दाखवते. आणि इथे मी चुलीवर जे chicken बनवणार आहे त्यासाठीचं हे वाटण आहे. याच्यामध्ये सुकं खोबरं भाजलं, लसूण, त्याच्यानंतर ओलं खोबरं आहे आणि अद्रक, कांदा भाजलेला आणि कोथिंबीराचं वाटण आहे. तर आता मॅरिनेशन करून घेते मी kolim आणि चिकनला. तिथे दादा chicken धुवायला गेलेला आहे. तर सगळ्यात आधी यामध्ये मी कोकम घेते, हे बघा. त्यानंतर थोडीशी ही गरम मसाला पावडर आहे, नंतर हळद घेते,
पहिले चाकू मारली तुला. ए ए
कोण आहे, आणि ही मी रेडीमेड आहे आलं लसूण पेस्ट, ती टाकते.
ये ये
आणि त्यानंतर हा malvani मसाला आहे घरातला, तो घ्यायचा 2 मोठे चम्मच. आणि गरजेनुसार आता मीठ टाकायचं त्यामध्ये. यामध्ये आता मी 2 चमचे बघा मीठ टाकते. आणि हे सगळं आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. कोलमाचं झालं मॅरिनेशन कसं ते. चला आता मी पुढचं दाखवते तुम्हाला मॅरिनेशन कसं करायचं. तर आता आम्ही हे chicken आणलेलं आहे, तर चिकनला मी मॅरिनेशन करून घेते. ते कसं ते तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी आता मॅरिनेशनसाठी मी दही, आलं लसूण पेस्ट आणि हळद, गरम मसाला पावडर आणि घरगुती malvani मसाला, त्याशिवाय तंदुरी chicken मसाला वगैरे टाकणार आहे. आणि हे मी चिकनसाठी वाटप केलेलं आहे तयार. ते नंतर आता चुलीवर होईल ते तसं दाखवते तुम्हाला.
चला आता दादा करतोय मॅरिनेशन, तर आता बघूया. आता हे तर chicken घेतलंय. ॲक्च्युली आमचा chicken पोपटीचा सुद्धा प्लॅन आहे, तर त्यासाठी सुद्धा लागणार आहे chicken. त्यासाठी आम्ही आता 2 किलो chicken घेतलंय. 2 किलो आणलं ना रे? हां. तर स्टार्टिंगला आता हे एक लिंबू पिळणार, त्यानंतर हे दही,
हे काय आहे?
दहीचा अजून एक आणलाय हा. संध्याकाळी पाहायचं परत ते फ्राय करते वेळी त्याच्यावरती
हां, हे दही, त्यानंतर हळद.
जास्त पडली नाही ना?
नाही, बरोबर आहे, 2 किलो आहे ना ते. त्यानंतर हे आलं लसूण पेस्ट लागेल. थांब एकदाच तू हे कर मिक्स.
हम्म.
हा अजून लागेल 2 पॅकेट. त्याच्यानंतर गरम मसाला पावडर. 2 किलो chicken आहे, मग ते लागणार
हम्म.
दोन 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 दोन.
तेवढा. आणि आपला हा घरगुती malvani मसाला. हे बघ स्मेल.
हम्म. असं हां हां, झणझणीत झणझणीत झणझणीत.
अरे लागणार त्याला, जास्त नको कसं. अरे 2 किलोला लागतं ते.
नाही, आपल्याला पाणी नाही, पाणी पाणी पण भरलेलं आहे.
आणि परत हा एव्हरेस्टचाच तंदुरी chicken मसाला टाकते.
चल, ते काय तंदुरी तंदुरी. आपलं लाल लाल तिखट.
आणि लाल काश्मीरी चिली पावडर आहे ही एव्हरेस्टचीच. ह्याच्याने आता आपल्याला कलर येईल. हा तिखट नसतो, हा कलर येण्यासाठी आहे. आणि आता फोडणी तेलात टाकणार तेवढंच. आता हे चांगलं मस्तपैकी मिक्स कर आणि थोडंसं तेल टाकायचं याच्यामध्ये
नाही आहे, इकडे नाही आहे, हे इकडे नाही आहे.
मॅरिनेशन करताना.
मम्मी, हे इकडे नाही आहे.
बस. हे जवळजवळ आता आपण अर्धा तास तरी ठेवूया मॅरिनेशनला, है ना, मुरेल चांगलं त्याच्यात. हां, आणि
हे पाय
अडीच टाका तोपर्यंत, अडीच टाका तोपर्यंत.
आता
पाय आहे माझं पाय
मीठ
2 किलो आहे, 2 किलो chicken आहे.
वागला नाही. मला
3 लागेल.
तीन टाका.
हां,
मग
बस झालं.
बस.
मला सांगतो मला मला
हां, मीठ टाकलं. आता ते प्रॉपर मॅरिनेशन होईल. तरी म्हटलं काहीतरी विसरले होते मी. मेन
समजा झालं.
झाले कापून. आता हे जवळ्यासाठी म्हणजे कोलीमसाठी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतली आहे आणि कढीपत्ता, लसूण.
आता एकच बस.
तर आता सगळ्यात प्रथम आता तव्यामध्ये मी तेल लागतो याला जास्त. त्यानंतर ठेचलेलं लसूण आणि कढीपत्ता.
त्यानंतर हे 2 कांदे घेतले, एक हिरवी मिरची आणि एक टोमॅटो. आणि चांगलं असं नरम होईपर्यंत, कांदा जरासा खरपूस भाजेपर्यंत तव्यावर परतून घेऊया. त्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं ठेवलं होतं ना मगाशी kolim, ते त्यात टाकायचं की आपलं kolim झालं मग. आणि हे रात्रीसाठी ठेवलेलं पोपटीसाठीचं chicken मॅरिनेशन करून, आणि हे चिकनचं आता आम्ही एकच रस्सा टाईप बनवणार आहोत चुलीवर. आणि तिथे आमची म्याव बसली आहे.
धुवून घ्यायला पाहिजे, टाकायचं, धुवून घ्यायला पाहिजे.
म्याव तिला खाऊ दिली शानूनी?
धुवून ठेवूया बाकी पण सगळ्यात महत्वाचं आहे.
नाही दिली, रुसून बसली बघ. नाही दिलीस ती बघ, रुसून बसली बघ ती.
अर्धा करायचा.
नाही दिली तिने. ती बघ, ती बघ कशी बघते तुझ्याकडे. तिले तू नाही दिलीस तिला ना.
चांगलं.
माझ्याकडे नाही आहे, तुझ्याकडेच आहे ती. दे तिला दे. मग माऊ घे घे. अय्या फसवते सानू,
मावला फसवते ते.
माऊला फसवते. घे घे बोलते आणि परत रिटर्न घेते.
ए माऊ, माऊ येणार नाही मग तुझ्याकडे फसवलंस तर.
<laughs> आता आपला हा कांदा टोमॅटो मस्तपैकी बारीक झाला, आता शिजून चांगला खरपूस शिजलाय.
आणि सामानचे फ्रेंड आले नाहीत ना इकडे? आणि सामानचे कोण फ्रेंड आले नाहीत?
आता हा जो kolim आहे मी सगळं मॅरिनेट केलेलं ते टाकते यात.
माकड मोठे मोठे. अरे बरोबर बनली नाही ना परफेक्ट. काय तरी सगळे सुट्टी करतात. ह्या वर्षी काढून काय पाहिजे पण नशीब कांदे ओले नाहीत आपल्याबरोबर. आता परत पाणी आलं असतं पूर्ण माझ्या.
ओके, आता kolim झालेला आहे.
माझी बघ कशी केली रे कशी दोघे एकमेकांशी बोलताय ते म्याव म्याव करते फक्त.
अरे बाबू.
पण मला ते खाऊ. हा.
kolim आता रेडी झाला आहे, थोडा वेळ शिजू देते.
मी टाकतो.
नाही मी टाकतो
थोडीशी आता कोथिंबीर यावर टाकते kolimवर.
चूल पेटवून घेतो.
आपल्या रेसिपी तयार झालेली आहे.
हो, तिचे हात धुवा हो जरा.
आता बस ह्या मोठा पातेला घेतलाय, तर चुलीजवळ दादा सगळं चूल तयार करतोय, म्हणजे चालू करतोय तो. <laughs> त्याला देते मी पातेलं. आणि इथेच आता आम्ही त्या चुलीवर बनवणार आहोत. हे बघा.
हाय चल, हाय कर आतुला.
<laughs>
हे बघ आतुकडे बघ, हाय कर कॅमेऱ्यामध्ये.
पेटली ना चूल?
आता पेटणार ते. हा, पेटली आता. असे असे पेटणार.
रॉकेल नाही आहे ना घरी, त्याच्यामुळे ती लवकर पेटत नाही आहे.
बस.
टाका अजून ते.
टाक तेल टाक.
टाका अजून थोडस.
बस ना.
बघ.
टाकू पहिलं सगळं.
एक एक आता सगळे मसाले हे सगळं.
खडे मसाले टाका सगळे, मग कढीपत्ता टाका.
मागच्या दगडावर जरा चिटको, माहिती हलणार नाही. ते डुबू हलतंय.
नको येऊ म्हणतोय. नको जाऊ ना.
हे घे.
नको नको, ते टाक. वादी नको टाकू.
हे बघा, आता तेलामध्ये काय काय टाकलेलं रे सांग?
मग नंतर
सगळे खडे मसाले टाकलेत ना?
सगळे खडे मसाले टाकलेले आहेत, तमालपत्र,
तमालपत्र, लाल हा दालचिनी, लवंग, काळी मिरी, चक्रीफूल, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा आहे आणि लसूण आहे ठेचलेला, अद्रक आणि कोथिंबीर पण टाकली.
लवंग, मिरची, कढीपत्ता. पेटली मस्त एकदम.
इथे पाय कॉमन नाही ठेवायचं.
चटणी लावलंय. काय लावायची तुला?
सगळंच टाक. सगळा धूर इकडेच येतोय ना. <laughs> उभी आहे तिथे डोळे वाट लागली.
समज.
आता हा तंदुरी बस बस, जास्त नको.
टाकलं ऑलरेडी.
मॅरिनेट करताना सगळं टाकलंय, त्याच्यामुळे जास्त नको टाकू.
हे
पण चिकनची ती क्वांटिटी आता कमी आहे
डोळे बंद कर.
हे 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 हे
त्याच्यात.
भूक नाही लागत तुला.
हा हा बस.
बस बस. तेल सोडतो आला.
तेलात आता ते chicken पण भाजायला लागेल.
हा.
हे मॅरिनेट केलेलं chicken. हे घे, हे घे दादा.
दादा,
दादा दादा chicken बनव.
दादा, चिकन बनव. चिकन चिकन नाही बनवत आहे, डाळ बनवतीये.
पाणी लागेल.
आपण काय बनवतोय?
तुझ्या ग्लासातून पाणी आणते भांड्यातून.
ऐकतो ते डाळ मग लगेच लावलं.
नाही जरा परतू दे ना लटपट.
आता ते केलं मी हे असं मी
हंड्यातलं.
जाऊ.
गरम पाणी टाकताय ना?
हा हा गरम पाणी ठेवतेस खाली?
ठेव ठेव ठेव, खाली ठेव.
ठेव खाली ठेव.
टाकू आता पाणी.
बोला.
बस.
हा, आता हलवून घ्या परत आणि मग नंतर पाणी टाका.
तिथे काय आहे? हॉटेलला लागले.
खूप झालं.
हम्म.
मग ते मला लागलं कचरा, कचरा लागलं कचरा.
नंतर परत जरा.
एक नंबर होणार आहे.
हत्ती हात चालू तुझी
सुकं chicken जसं होणार.
मॅरिनेशन मध्ये मीठ टाकल्या, त्याच्यानंतर एकदा चेक कर.
माझे
मीठ.
हा
ते बघतो ना.
ते पण नाही खाल्लं ना.
हा, आता टाका पाणी.
असं सुक्ख पण होईल ते असंच खायला.
आता टाका. ती परात घ्या इथं वरती. ते भांडं काढा.
गरम आहे का? नाही, गरम आहे.
टाकू का अजून पाणी? शेफ मिलिंद नाटेकर.
दादा व्हिडिओ मध्ये दिसतोयस.
पण केस केस गेले का आमचे?
केस गेले जाऊ देते. chicken महत्वाचं, चिकनची रेसिपी.
देव अजून बघा हो, पाणी टाकायला पाहिजे.
होय, तो थाला धुवून घ्यायला पाहिजे.
टाकायला लागणार. घेतला ना तांदूळ. मग आता जरा मला जरा हे टाकायचं आहे काहीतरी.
त्याच्यात आहे मसाले.
काय टाकायचं तुम्हाला?
चूल चूल जरा मला पेटवायची चांगली परत.
टाकू काय हो पाणी?
टाक टाक.
बघा,
बस बस.
टाकू काय एवढं सगळं?
टाक टाक टाक.
हा टाकून दे, शिजून आटेल तो.
हां.
बस. शानू काय करते आमची? तू काय बनवलं इथे?
सांग सानू, तू काय बनवलं? सानू, तू काय बनवते सांग तुला.
काय बनवतेस?
हे दुकान नाही ना, हे बघ
ती पण म्याव आली परत. ती पण तिकडून, ती पण.
हा
तू काय करते माऊ? तू काय करतेस माऊ?
हे तुझी नाव काढते. मी तिथलं तुला माया तिथली नाव तिथली नाव त्या दोघं छोटी बघ लालू हे पण
2:45 होत आले आणि आता सगळा बेत जेवणाचं झालेलं आहे आणि आता आम्ही फायनली सगळे जेवायला बसलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवते काय काय आहे ते ताटात, तुम्ही सुद्धा या जेवायला. इथे आहे ओला kolim, तांदळाची भाकरी आणि चुलीवरचं हे chicken, कांदा टोमॅटो आहे आणि
पाणी देते बस. ये ये
आणि
काकडी आहे. आणि इथे आम्ही सगळे जेवायला बसलो आहेत. <laughs> सानू, तू खात नाही chicken? आम्ही सगळे जाणार आता जेवून beach वरती, तुला घरी ठेवून. <laughs>
तू येणार आहे? हां.
बस ना.
चला आता आम्ही जेवून घेतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.